आज आपण आलो होतो फलटण मैदानात. तर तुमचं नाव सांगा.
सागर मदने लेंगरे.
तुमच्याकडे आता बैलांची नियोजन असते तर अनेक, काय सांगाल?
होय. होय,
आता कोणते कोणते बैल आहेत तुमच्याकडे?
आहे ती भरपूर बैल आहे ती.
ते नाव सांगा बैलांचे.
आता म्हणजे तशी काय नावं सांगणं इतकं बैल कमी आणि म्हणजे जास्त बैल आहे ती, भरपूर बैल आहे ती, त्यामुळे काही नाव काय सांगता येत नाही. पण चर्चेतली आता शिरसोडीचा रायफल आहे, नानांचा MM नानांचा राजा आहे, लारा आहे,
ह्या बैलांबद्दल काय सांगाल?
आबांचा बावऱ्या. आ
रायफलबद्दल काय सांगाल? कसं काय असतंय नियोजन? आता तुमच्याकडेच असतंय सगळं नियोजन, कसं
हो हो. माझ्याकडे म्हणजे आम्ही सगळे नियोजन सगळे मिळून नियोजन करतो. अण्णा, मी, बारीक, पंकज भाऊ, आम्ही तिघं चौघांचा विचार घेतो आणि नंतर मग आमच्या सगळ्याच्या नियोजनानं मग नियोजन असते सगळं, म्हणजे सगळ्यांच्या विचारानं.
नियोजन लावताना काय बघून लावता? म्हणजे कुठला बैल पळेल असं म्हणजे
नाही तसं का नाही, आपल्याला पहिल्यांदा आपण कसं असतोय, फाटी बीट बघतो, फाटीला काय खडा आहे, उतार आहे, चढ आहे, त्या हिशोबानं मग पायरा करतो.
म्हणजे फाके बघायचे पहिले कसे मातीचे आहे का कटणाचे आहे?
हा, फाटी कसं आहे, रान कसं आहे, पुढं अडचण आहे का काय आहे, आणि त्या हिशोबानं मग पायरा करायचा.
समजा मातीचं ही असलं की बैलासोबत कुठला बैल चांगला पळेल हे
मोठाच बैल बघायला लागतो.
ते आता ह्याचं नियोजन तुम्ही लावता, ह्याच्यासोबत कुठल्या कुठल्या बैलांची गाडी चांगली पळाली तुम्ही नियोजन केलेलं ते?
नाही, सगळ्याच बैलाची चांगली पळते, असं काय म्हणजे ठराविक बैल नाही ती, पण चांगली पळते.
आता MM नानाच्या बैलांचं पण तुमच्याकडेच असतं नियोजन, त्या बैलाबद्दल काय सांगा?
हां हां. ते आता दोन्ही खांदी बाहेरचा बैल पब्लिकचं म्हणलं तरी ओरिजिनल पब्लिक भेतड म्हणलं तर आता महाराष्ट्रात एकमेव बैल तोच आहे. आणि त्याची आणि रायफलची गाडी पण एक नंबर टॉपच पळते, काय विषय नाही.
कासेगावात पळाले होते ते बी नियोजन तुमच्याकडेच होतं, कसं काय नियोजन झालं होतं ते?
हो हो हो, बाय चान्स नाही, आपला नियोजन 7-8 दिवस अगोदरच झालेलं ना, माझं नानांचं आणि बारीकचं बोलणं झालं होतं आणि ती गाडी आमची हाणाई ठरली होती.
हां,
आणि आमचं बॅड लक एवढंच की गाडी तिन्ही फेर कडनं लागली, गट कडनं काढला, शेमी कडनं काढला आणि फायनलला पण कडं झाली. आणि पब्लिकमुळं जरा थोडासा प्रॉब्लेम झाला.
आणि दोन्ही पण पब्लिकची भेटाड दोन्ही खांदे.
हां हां, पण एक तास आत नाही तर आपण तिथे एक नंबर करतोय, विषय नाही.
म्हणजे आता जेवढे टॉपमधले जेवढे बैल आहेत त्यातले काय काय बैलांचं नियोजन तुमच्याकडे म्हणजे आता अनेक मैदान झाली, आताच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
100%, 100%.
कशा पद्धतीचे आहेत मैदान?
आजचं मैदान का?
नाही, आता अनेक मैदान झाले, आता ह्याच्या पहिलं पण मैदान झाले
नाही, आता पहिल्यासारखं म्हणजे पहिलं 11,000 15,000च्या मैदानात पण भरघोस गाड्या भरायच्या. आता बक्षिसांचं म्हणजे विषयच नाही, आमाप बक्षीस झाली. आता 51,000चं बक्षीस म्हणजे माणसांना किरकोळ वाटायला लागले.
आणि मोठ्या मैदानात मोठ्याच गाड्या आहेत टॉपच्याच.
हो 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 हो. आता मोठ्या मैदानात ठराविक गाड्या जाते त्या, म्हणजे पहिले कसं 11,000 15,000 31,000च्या मैदानाला पण 400-500 गाड्या जायच्या.
मग ते
आता मोठ्या जेवढं मोठं मैदान तेवढ्या गाड्या कमी.
आणि आता जेवढं टॉपचं मैदान म्हणजे मोठं मैदान असेल तेवढे टॉपच्याच गाड्या असतात.
हां हां.
मग त्या मैदान नियोजन कसं असतंय तुमचं?
नाही, आपण मोठीच मैदान खेळतो सगळी.
आता समजा आता अनेक वेळा असं होतं की बाबा उद्या मैदान आहे तर आज कॅन्सल होतात काय कायचं, तेव्हा काय असं काय नियोजन होतं मग?
होय. नाही, आपलं नाही कॅन्सल होत तसं काय, म्हणजे अजूनपर्यंत तर काय झालेलं नाही. कारण की आपण एकदा पायरा केला की त्याच्यावर म्हणजे थांबत असतोय आपण.
कशामुळे कॅन्सल होतं तो आता असं अचानकच काय व्हायला लागले की बाबा नियोजन होतं ना अचानकच?
नाही, काहीतरी त्यांचा प्रॉब्लेम, काहीतरी प्रॉब्लेम असतो एकामेकांचा, त्यामुळं काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला लागते.
आणि आज फलटणचं मैदान, आज पण नियोजन तुमच्याच हा कोणासोबत आहे नियोजन?
होय होय. आज रायफल आणि घरणीचा राजा.
कसं नियोजन केलं?
2 दिवसापूर्वी बारीकचं आणि बाबू मानेचं बोलणं झालं आणि त्यानंतर मग बारीकनं मला सांगितलं असं असं नियोजन आहे. म्हणलं गाडी चांगली पळेल, काय अडचण नाही, हाणू म्हणलं, काय विषय नाही.